दाखल केलेला आहे. का नेमकं असा निर्णय घ्यावा लागला, काय सांगाल?
नक्की आमचं चुकलं काय हे तर आमचंच आम्हाला कळलं नाही. गेले 7-8 वर्षापासून राजकीय जीवनामध्ये काम करतो आहे. जवळजवळ 3-3.5 वर्ष 4 वर्षानंतर जिल्हा परिषद निवडणूक पुनश्च लागली. मी या हातखंबा जिल्हा परिषद गटाचंच नेतृत्व 2017 ते 2022 केलेलं आहे आणि आज त्याच जिल्हा परिषद गटामध्ये आरक्षण पडलं आहे. आरक्षणामधूनच मी मागच्या वेळी निवडून आलो होतो, पण 21 तारखेला शेवटचा दिवस होता. पक्षाच्या कोणत्याच मंडळीने मला विचारणाही केली नाही गेल्या आदल्या दिवसापर्यंत आणि म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी निर्णय घेतला की अपक्ष उमेदवारी अर्ज भरायचा. परंतु अपक्ष उमेदवारी अर्ज जरी भरला असला तरी जनमतांचा कौल, मतदार राजांचा कौल हा माझ्याकडून घेण्याचं काम चालू आहे. 21 तारखेला दुपारनंतर असंख्य लोकांचे मला फोन येत आहेत. या गोष्टीचं समाधानसुद्धा मला आहे की मी केलेल्या कार्याला पाठिंबा ते देत आहेत, याचा आनंद आहे. आणि 27 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेण्याचं चाललं आहे, म्हणून आम्ही आमचं कुटुंब जनमतांचा कौल घेण्यासाठी आम्ही लोकांच्या दारोदारी जाणार आहोत आणि त्यानंतर मग आम्ही आमचा निर्णय कळवू.
वरिष्ठांशी अर्ज भरल्यानंतर वरिष्ठांशी काही संपर्क झाला आहे का? तर त्यांनी संपर्क केला का?
नाही,
सर, एकीकडे तुमचे गुरुसुद्धा तुम्ही म्हणजे गुरुबंधू आहेत बने साहेब, त्यांचासुद्धा उमेदवारी मिळाली नाही. काय सांगाल तुम्ही त्यांचे, तुम्हाला त्यांचा वरदहस्त होता बऱ्याच ठिकाणी लहान म्हणजे तुमच्या वयाच्या सुरुवातीपासून, राजकारणाच्या सुरुवातीपासून ते गुरु शिष्याचं नातं तुमचं आहे.
राजकारणात आल्यावर त्यांनी मला बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने बनी साहेबांनी सुद्धा सल्ले देण्याचं खूप मोठं मोलाचं योगदान दिलं. आदरणीय सामंत साहेबांनी सुद्धा मला चांगल्या पद्धतीचं मला योगदान असायचं. त्याचबरोबर ज्यांचा मनाचा मोठेपणा म्हणा किंवा जे तो असेल ते सुद्धा आदरणीय भैया सामंत साहेब यांचंसुद्धा मला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन आणि सहकार्य असलेलं आहे. म्हणून मी थोडंसं या निवडणुकीमध्ये मतदार राजाचा काय कौल आहे त्या निर्णयावरतीच माझी ठाम भूमिका असणार आहे. त्यानंतरच माझ्या या राजकीय जीवनाच्या प्रवासाला सुरुवात होईल.
राजकीय म्हणजे राजकारणात वेगवेगळे फासे पडत असतात, म्हणजे तुमच्या गुरुला पण त्या तिकीट मिळालं नाही, शिष्याला पण तिकीट मिळालं नाही.
ना असं काय ना, आता बने साहेबांच्या बाबतीत काय झालं त्या बाबतीत मला काहीच कल्पना नाही, पण या ठिकाणचा या जिल्हा परिषद गटातल्या लोकांनासुद्धा आज मनाला खतखत असेल की प्रामाणिकपणे मी काम करत होतो, लोकांची सेवा करत होतो, परंतु आम्हाला आदल्या दिवसापर्यंत का असं गाफील ठेवण्यात आलं या प्रश्नावरती पुढे आमचा प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे.